NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुणे नाशिक महामार्गावर परळ ते साकोरी या एसटी बस चालकास आणि बसमधील एका प्रवाशास मारहाण केल्याप्रकरणी प्रदीप दत्तात्रय माशेर, सिद्धेश दत्तात्रय माशेर, दोघे राहणार मंचर यांच्यावरती सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत बस चालक भरत पांडुरंग बुगदे यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. 4 डिसेंबर रोजी परळ आगारची परळ साकोरी एसटी बस, तिचा वाहक अमित अरुण कपरे, चालक भरत पांडुरंग बुगदे हे बसमध्ये प्रवासी घेऊन जात असताना पुणे बस नाशिक महामार्गावर अवसरी फाटा येथे आली असता एका थार चालक आणि बस चालकाची कट मारल्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला होता. हा वाद मिटवून एसटी बस सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान मंचर बस स्थानकावर आली असता त्या ठिकाणी असलेल्या दोन युवकांनी एसटीचा दरवाजा उघडून बसमध्ये शिरून बस चालक भरत बुगदे यास तुम्ही थार गाडीवाल्याबरोबर भांडण का केली असे म्हणून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यावेळी बस वाहक अमित कपरे आणि एक प्रवासी भांडणे सोडवण्यासाठी आला असता त्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.